भारतामध्ये तासा तासाला होणाऱ्या बैठका, त्यात होणारे महत्त्वपूर्ण निर्णय आणि NarendraModi यांनी बिहारमधील सभेत दिलेले इशारे पाहता तिकडं Pakistan मध्ये मात्र पूर्ण तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. आता मोदी यांचं नक्की मिशन काय आणि भारताच्या आक्रमक धोरणाला उत्तर कसं द्यायचं याची चर्चा Pakistan आतील प्रत्येक बैठकीमध्ये सुरू आहे. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहतात Mahaenews to the point. पूर्णपणे आक्रमक भूमिकेत असलेले NarendraModi आणि सल्लामसलतीला बोलावले जाणारे सर्व प्रमुख नेते यांच्या हालचालीकडे फक्त भारतातच नव्हे तर Pakistan चं सुद्धा लक्ष आहे. त्यात गुरुवारी दुपारी भारतानं I N S सुरतवरून घेतलेली क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी तर Pakistan च्या उरात धडकी भरवणारी आहे. सध्या त्यांनी तेथील कराची परिसरात प्रचंड बंदोबस्त वाढवलाय. भारतानं क्षेपणास्त्र डागलं तर ते पहिल्यांदा कराचीवर पडेल असा कयास बांधला जातोय. भारतामध्ये सुरू असलेल्या हालचाली आणि युद्धजन्य परिस्थितीकडे घेऊन जाणारी वक्तव्य पाहता Pakistan चं शेअर मार्केट पूर्णपणे ढासळलं असून त्याचा मोठा फटका Pakistan च्या व्यापाराला बसलाय. भारताचा लढा हा दहशतवाद विरोधी असेल आणि शेवटचा दहशतवादी सुद्धा जिवंत सुटणार नाही असं NarendraModi यांचं उद्गार Pakistan ला पूर्णपणे खचवून टाकणार आहे. Pakistan वर प्रत्यक्ष सर्जिकल स्ट्राईक करण्याऐवजी भारताने कूटनीतीद्वारे Pakistan वर केलेला कायदेशीर स्ट्राईक त्यांना जास्त झोंबतोय. Pakistan सोबतचे सर्व संबंध तोडण्याच्या दृष्टीनं भारतानं टाकलेली पावलं ही त्यांना जास्तच संकटात ढकलणारी ठरतायत. थोडक्यात काय, दहशतवादी हल्ल्याच्या माध्यमातून भारताचं सावज आता टप्प्यात आलंय आणि त्याचा करेक्ट कार्यक्रम होणारच आहे. पहलगाम हल्ल्यात अनेक निष्पाप पर्यटकांनी आपले प्राण गमावले आणि त्यानंतर भारतानं Pakistan चा करेक्ट कार्यक्रम सुरू केला असून जलकोंडी आणि अन्नकोंडी करण्याची रणनीती आखली आहे. NarendraModi यांच्या अध्यक्षतेखाली दोन दिवस अनेक बैठका झाल्या आणि त्यामध्ये भारताची रणनीती ठरली. रणनीती नव्हे, कूटनीती काय असते याची जाणीव पहिल्यांदाच Pakistan ला झाली असेल. NarendraModi यांच्या या बैठकांना गृहमंत्री अमित शहा, परराष्ट्रमंत्री एस जयशंकर, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि तिन्ही दलांचे प्रमुख उपस्थित राहिले. एवढ्या सर्वांच्या बुद्धिमत्तेतून निघालेला निर्णय म्हणजेच Pakistan ला चिरडणाराच असणार हे वेगळं सांगायला नको. भारतानं Pakistan सोबतची अटारी सीमा आता बंद केली आहे. याच मार्गे भारत आणि Pakistan मध्ये व्यापार व्हायचा. भारत सरकारनं एकही गोळी चालवली नाही आणि पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्याच्या दिशेनं पावलं उचलली आहेत. अटारी सीमा एकमेव जमीन मार्ग आहे ज्याद्वारे दोन्ही देशांमधील व्यापार होतो. भारत या मार्गाने Pakistan ला सोयाबीन, चिकन फीड, भाज्या, प्लास्टिकचे साहित्य, प्लास्टिकचा धागा आणि लाल मिरची यासारख्या वस्तूंचा पुरवठा करतो. हे आता पूर्णपणे बंद होणार आहे.
भारत Pakistan अटारी सीमेवरील अखंड व्यापारी व्यवहार याआधीच बंद आहेत, पण Pakistan ला जाणारे अनेक महत्त्वाचे सामान अजूनही वाघा बॉर्डर म्हणजेच अटारी चेकपोस्टवरून जाते, जे आता बंद केल्यानं Pakistan ला मोठा आर्थिक फटका बसणार आहे. पीठ, डाळी आणि साखरेची टंचाई निर्माण होऊन Pakistan साठी मोठा धक्का ठरू शकतो. Pakistan मध्ये पीठ, डाळी, साखर आणि इतर आवश्यक अन्नपदार्थांच्या किमती या आधीच गगनाला भिडल्यात. त्यातच आता भारतातून निर्यात केल्या जाणाऱ्या आवश्यक वस्तूंचा त्यांच्यासाठी मोठा हातभार आहे. पण आता यापुढं असं होणार नाही. त्याशिवाय भारतानं सिंधू पाणी करार स्थगित ठेवण्याचा निर्णय घेतलाय, जो Pakistan साठी आर्थिकदृष्ट्या अत्यंत गंभीर ठरेल. भारताप्रमाणेच Pakistan अर्थव्यवस्थेचा मोठा भाग शेतीवर अवलंबून असून तेथील शेती सिंधू नदीच्या खोऱ्यातील पाण्यावर अवलंबून आहे. दोन्ही देशातील करारानुसार Pakistan ला सिंधू नदी आणि पश्चिम उपनद्यांचे म्हणजेच सिंधू, झेलम आणि चिनाब नद्यांचे पाणी वाटप करण्यात आले. Pakistan चे कृषी क्षेत्र सिंचनासाठी सिंधू नदी आणि तिच्या पश्चिम उपनद्यांवर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे, जे करारानुसार Pakistan ला देण्यात आलंय. पण मोदी सरकारच्या या निर्णयामुळं भारताला या नद्यांचा प्रवाह नियंत्रित करण्याची शक्ती मिळू शकते. यामुळं Pakistan मध्ये सिंचनासाठी उपलब्ध असलेलं पाणी मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकतं. सिंचन कमी केल्यानं गहू, तांदूळ, ऊस आणि कापूस यासारख्या प्रमुख पिकांच्या उत्पादनावर गंभीर परिणाम होऊन शेतीच्या पाण्याबरोबरच पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा Pakistan ला वनवन भटकावं लागेल. Pakistan साठी कृषी उत्पादनं आणि संबंधित औद्योगिक वस्तू या महत्त्वाच्या आहेत. उत्पादन घटल्यामुळं निर्यात उत्पन्नावर घट होण्याची शक्यता आहे, ज्यामुळं देशाच्या उलाढालीवर आणि एकूणच संतुलनावर आणखी दबाव येईल. पाणी टंचाईमुळे निर्माण होणारे आर्थिक संकट Pakistan त सामाजिक अशांतता आणि राजकीय अस्थिरता निर्माण करू शकते. Pakistan च्या वेगवेगळ्या प्रांतांमधील पाणी वाटप आधीच एक संवेदनशील मुद्दा असून एकूण उपलब्धतेत घट झाल्यानं प्रचंड ताणतणाव वाढू शकतात. भारताच्या विकासाबाबत द्वेष हा नेहमीच Pakistan ला सतावत असतो. सर्वच आघाड्यांवर भिकारी बनत चाललेला हा देश म्हणजे दहशतवादाची फॅक्टरी आहे. दहशतवादाला खतपाणी घालून शेजारील राष्ट्रांना त्रास देणं, भारताचा विकास न बघवणं ही बहुतांशी पाकिस्तान्यांची पोटदुखी आहे. तेथील राजकारणी आणि लष्कर सुद्धा असंच दिशाहीनपणे भटकत आहेत. भारतावर गरळ ओकणं आणि शिवीगाळ करणं हेच येथील निवडणुकांचं मूळ आहे. भारताला जेवढ्या शिव्या जास्त तेवढी त्यांना मतं जास्त आणि सत्तेची खुर्ची जवळ, हेच Pakistan चं राजकीय समीकरण आहे. Pakistan चा आता जगामध्ये कुणीही पाठीराखा राहिलेला नाही. प्रत्येक राष्ट्राच्या हिट लिस्टमध्ये Pakistan हे नाव आहेच. त्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारची मदत मिळणं आता अशक्यप्राय झालंय.
जागतिक बँक, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, चीन, अमेरिका हे त्यांच्या भीक मागो वृत्तीला केव्हाच वैतागलेत आणि त्यांनी मदत देखील बंद केली आहे. पण म्हणतात ना, रिकामं डोकं सैतानाचं घर, तशी आज Pakistan ची अवस्था झाली आहे. दहशतवादाला पाठिंबा देऊन भारतामध्ये दहशतवादी कृत्य घडवून आणायची आणि भारताला पूर्णपणे अशांत करून टाकायचं हे त्यांचे उद्योग आता उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. भारत आणि Pakistan चा जन्म एकाच वेळी झाला, पण आपल्या दिशाहीन वृत्तीमुळे Pakistan भरकटत चाललाय आणि त्या उलट जगातील सर्वात मोठ्या पाच अर्थव्यवस्थांमध्ये भारताचा समावेश होतोय. हीच खरं तर Pakistan ची खरी डोकेदुखी आहे. त्यामुळे कोणत्याही गोष्टींमध्ये संकट न मानता ती एक संधी आहे असं मानणारे सकारात्मक दृष्टीचे पंतप्रधान NarendraModi यांनी दहशतवाद्यांच्या हल्ल्यामध्येही सकारात्मक दृष्टी शोधली, मृतांना श्रद्धांजली वाहिली, मदत जाहीर केली आणि दोनच दिवसात Pakistan चा करेक्ट कार्यक्रम करायची सुरुवातही झाली. Pakistan च्या कुरापतींबाबत प्रत्येक भारतीय संताप व्यक्त करतोय. या एकूण घटनांबाबत आपल्या प्रतिक्रिया काय आहेत कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the पॉइंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.